राजकारणातील गुंडगिरी, राजकारणातली गुंडगिरीला सामान्य माणूस घाबरतो असं जे तुम्ही म्हणता, काही पत्रकार म्हणतात, पण नव्हे, राजकारणातल्या गुंडांना घाबरत नाहीत, कारण हे त्यांच्या प्रवृत्तीचे नाहीत. राजकारणातले गुंडे हे कुप्रवृत्तीचे आहेत. त्यांची पत्रकार सोशल मीडियावर फार मोठी कुंडली वाचल्या जाते, ते सामान्य माणूस ऐकतो, घाबरून म्हणून नाही, सामान्य माणूस ऐकतो आणि त्याच्यावर चिंतन मंथन करतो. कारण सामान्य माणसाच्या डायरीतून या राजकीय लोकांचं अजिबात नाव खोडलेलं गेलं आहे. त्यांना माणूस म्हणून आम्ही मानत नाहीत. ते राक्षसी प्रवृत्तीचे असतात, ते राजकारणात जातात. दहावीला 10 वेळा नापास होतात, ते राजकारणात जातात. चौथीला 4 वेळा नापास होतात, सातवीला 7 वेळा नापास होतात आणि दारूचा धंदे करतात, 2 नंबर धंदे करतात, दहशत निर्माण करतात. असे लोकच राजकारणात जातात. आता हे सोशल मीडियावाले जनरली सध्या हॉट न्यूजवर आहे राष्ट्रवादी, परंतु राष्ट्रवादी सोडून दुसरे काही धुतल्या तांदळाचे नसतात. कारण आपण मागेच पाहिलं आहे, आज राष्ट्रवादीत, उद्या काँग्रेस, उद्या काँग्रेस, तो परवा तो भाजपात. त्यामुळे हे फील्डच तसं आहे. आणि या फील्डने, ह्या राजकीय फील्डने भारतातील सामान्य माणसाची गळचेपी केलेली आहे. सामान्य माणसाचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं आहे. आता पण सामान्य माणूस काही साधासुद्धा नाही. सामान्य माणूस हा मेरिटचा माणूस आहे. सामान्य माणूस उच्च शिक्षित आहे. सामान्य माणूसच हा या राजकारणी गुंडांना सत्तेबाहेर करू शकतो. सामान्य माणूस एकवटल्याचं कार्य आजपर्यंत झालं नव्हतं, परंतु सामान्य माणसाला एकत्र करण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर करण्यात आलं आहे. सैनिक समाज पार्टी हे सर्व पाहत आहे. मी स्वतः दिवसभर आणि तुकाराम डफळ दिवसभर रोज ग्राउंडवर रिपोर्ट घेत आहेत. आम्ही ह्यांचा परामर्श घेत आहोत, जेणेकरून सामान्य माणूस आपल्याबरोबर जोडत चालला आहे. सामान्य माणसाला ही सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी पसंत पडत चाललं आहे. त्यामुळे आपण ह्या भारताला, भारतातील सामान्य माणसाला या गुंड टोळींच्या पारतंत्र्यात मुक्त करायचं आहे. फक्त राजकारण नाही करायचं, तर यांना नामोहरण करायचं आहे. जरी त्यांच्याकडे खूप पैसा असेल, आता महाराष्ट्रात तर या साखर कारखान्याच्या माध्यमातून, सहकारी संस्थेच्या माध्यमातून या लोकांनी काळा पैसा गोळा केला आणि काळा पैसा एवढा गोळा केला, एवढा गोळा केला की ते मतदाराला वाटण्याचं काम केलं. मतदार काही भुकेलेले नव्हते, परंतु तुमच्या दहशतीमुळे त्यांना घ्यावा लागले आणि त्यांनी घेतले म्हणून तुम्ही निवडून आलात. आणि त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही काळ्या पैशाचा विषय पूर्ण झाल्यानंतर पुन्हा ह्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये EVM मशीनचा फायदा करून घेतला आहे. त्यामुळे तुमची जे पारतंत्र्य आहे, दादागिरी आहे, ती शिगेला पोहोचली आहे आणि त्याचा अंत जवळ आलेला आहे. कारण तुम्ही काही सुपर ह्युमन नाहीत. प्रत्येक दिवस काही तुमच्यासाठी उगवणारा नाही. Every day is not Sunday. त्याप्रमाणे आताचा काळ जो येत चालला आहे तो सामान्य माणसाचा येत चालला आहे. सामान्य माणूस हा तत्पर झाला आहे, जागृत झाला आहे आणि तो सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर जमा होत चालला आहे. आणि हे पत्रकार जरी तुमची डायरेक्ट टीका करत असतील तरी पण पत्रकाराकडे व्यासपीठ नाही, तुम्हाला हटवण्याचं व्यासपीठ नाही. ते व्यासपीठ सैनिक समाज पार्टीने निर्माण केलं आहे. तुमच्याच मार्गातून राजकीय पक्ष स्थापन करून आम्ही तुमचा अंत करणार आहोत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही जी विचारधारा आहे ती काळ्या पैशाला सोडून करणार आहे. कारण आम्ही निवडून येणार, पण समाजाच्या जीवावर येणार, आम समाजाच्या नागरिकाच्या जीवावर निवडून येणार आणि अल्प खर्चात निवडून येणार. तुमचा काळा पैसा हा काळाच होणार आहे. ज्याप्रमाणे 2000ची नोट एका रात्रीत कागदाचा तुकडा झाला, त्याप्रमाणे आम्ही ज्या दिवशी अल्प खर्चात निवडून येऊन सत्तेवर बसणार त्यावेळेला तुमचा काळा पैसासुद्धा कागदाचा तुकडा होणार आहे. आणि हे तुम्ही तुमच्यासाठी आम्ही सांगत नाही, आमच्या समाजासाठी सांगतो, आमच्या देशातल्या नागरिकासाठी सांगतो. आणि हे आंदोलन आहे, स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे, जी माननीय अण्णा हजारे यांनी सुरू केली होती, तीच पुढे आम्ही राजकीय व्यासपीठ निर्माण करून सुरू केलेली आहे. त्यामुळे आम्हाला गर्दी करायची गरज नाही, कोणाचा सभा घ्यायची गरज नाही, पण सामान्य माणूस या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीबरोबर येत चालला आहे. त्यामुळे हे युग म्हणजे स्वातंत्र्याची दुसरी लढाई जिंकण्याचं युग आलेलं आहे. त्यामुळे सामान्य माणसाचे धन्यवाद, तुमचे नव्हे, तुमचे नव्हे. You are not liable to, तुमचे धन्यवाद करण्याजोगे नाहीत. त्यामुळे सामान्य जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.